नमस्कार, मी आहे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. आपण बघत Apla Maharashtra YouTube channel. Udgir शहरामध्ये मुकाट कुत्र्यांचा भरपूर हल्ला झालाय आणि उदगीर शहरातल्या नागरिकांना खूपच मुकाट कुत्र्यांची दहशत पसरली आहे. असे उदगीर शहरामध्ये काय कुत्र्यांचं काय?
कुत्र्यांचं खूप मी प्रेमा राजकुमार आंबेसंगे चौबारून बोलते. इथं आमच्या गल्लीमध्ये कुत्र्याचा बहु लई त्रास आहे. येताना जाताना लाईट बिलवालामध्ये येत नाही, सिटीवालामध्ये येत नाही, आम्ही परत गॅसवालामध्ये येत नाही. त्यांना आम्ही सोडायला जावं लागते. कोण पण येऊ दे, आम्ही सोडायला जावं लागते. इथं मागे एका मुसलमानाच्या पोराला कुत्रं चावलं, त्यांना मरून गेलं. एका पोरीला कुत्रे, आमच्या जाऊच्या पोरीला कुत्रे चावलं, त्यांना इथं उदगीरमध्ये ॲडमिट केले नाही, लातूरला घेऊन गेले त्यांना. असं लेकरांना खूप त्रास आहे, मोठ्यांना त्रास आहे. चौबारापासून कुत्र्यांना लांब ठेवावे असं माझं विनंती आहे. मी प्रेमा आंबेसंगे.
अशी तुमचं काय बोलणं?
मला येत नाही, नका जाऊ.
तुमचं सांगा.
ए,
नाही भैया, उदगीरमध्ये लई त्रास आहे तर कुत्र्यासाठी. लेकराला शाळेला म्हणजे तर लेकराला जायचं घेऊन यायचं तेच त्रास आहे. दूधवाला येत नाही आणि ते गॅसवाला येत नाही, लाईट बिलचा माणूस येत नाही, पोस्टमॅन येत नाही, कोणी बी घरापर्यंत येत नाही. त्यांनी तिथं थांबून फोन लावते तर घेऊन जावा, नाही तर मी येणार नाही म्हणते त्यांनी. आता ह्याच्यासाठी तुम्ही काय तर नगर परिषदचं काहीतरी निवडून हे करा, आता बंदोबस्त करून घ्या आता कुत्र्यासाठी.
आता काल परवा आमच्या बहिणीच्या पोरांना कुत्रे चावले, त्याचं खूप गंभीर अवस्थेचं आहे. इथं पण धरलं नाही, लातूरला घेऊन गेले. त्याचं काय हे करायचं आहे, कुत्र्याचं बंदोबस्त करा, नाहीतर आम्ही वरे नगरपालिकेला जाता आणि कलेक्टरपाशी जाऊन काहीतरी नियोजन काढू शकतो आम्ही. फक्त कुत्र्याचा आम्हाला बहुत लई त्रास आहे. सगळ्यांना चावलं नाही, मोठ्यांना लहानना सगळं चाव. एक जण मरून गेले, दोन जण मरून गेले आमच्या गल्लीमध्ये, चौबारा आंबेसंगे गल्ली. असं माझं विनंती आहे की कुत्र्यांची काहीतरी व्यवस्था करावं आपण.
उदगीर शहर में मुकाट कुतरों की बहुत दहशत है. आप मुकाट कुतरे के बारे में क्या बोलना चाह रहे हैं?
उदगीर शहर में चौबारा से पुलिस स्टेशन तक यहाँ पर हर गली बोर्ड में जो है कुत्तों का एक जमाव जो है तैयार हो गया है और ये कुत्ते जो है छोटे बच्चों के ऊपर और बुज़ुर्ग आदमी के ऊपर हमला कर दे रहे हैं और हमला भी ऐसा कर रहे हैं कि 3-4 कुत्ते मिलकर उन पर जो है हमला कर दे रहे हैं, जानलेवा हमला कर दे रहे हैं. तो इसके लिए जो है मुख्य अधिकारी जो है नगर परिषद को हम जो है नम्र निवेदन करते हैं कि इसके ऊपर आप जो है योग्य से योग्य जो है जल्द कार्रवाई करें और इन जो है कुत्तों का बंदोबस्त करे और उसके ऊपर सख्त एक्शन ले. कल की वाक़या चौदापुड़ी का जो लड़का है उसके ऊपर एक कुत्ते ने हमला कर दिया, वो भी मुंह पर, जिसकी वजह से उसका मुंह पूरा फूट गया.
और यहाँ के डॉक्टर ने उसको लातूर जाने के लिए सलाह दी है। लातूर से फिर वापस आए और यहाँ पर आए। ये बहुत बड़ी जो है घटना है, दुखद घटना है, बहुत परेशानी हुई। अब ये जो परेशानी है इसको जो है नगर परिषद जो है है गए जो है कर रही है, इसके जो है दखल करे नगर पालिका, इसको ख़ास तौर पर जो है इसका अपना हस्तक्षेप करके इसके ऊपर एक्शन ले और इन कुत्तों का बंदोबस्त करे।
तुम्हाला मुकाट कुत्र्यांचं काय त्रास आहे उदगीर शहरामध्ये?
उदगीर शहरामध्ये 11, 11:30ला किंवा 12ला मुलगा येते, ते मुलाच्या अंगावर जाते, चावते, त्यामुळे कुत्रे नको आहे.
मग नगर परिषदला काय बोलणार?
नगर परिषदला कुत्रेला इकडून नको आहे. हां, घेऊन जावा, बंदोबस्त करून हाकलावून टाकावं, काहीतरी करावं त्याचं.
म्हणजे त्यांचा बंदोबस्त करावं. उदगीर शहरामध्ये मुकाट कुत्र्यांचा खूपच दहशत वाढली आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
या अगोदर आम्ही जाऊन सीओ साहेबांशी आम्ही वैयक्तिक आमच्या माहिती अधिकार महासंघामार्फत एक बार त्यांच्या तोंडी बोलणं झाले, एक बार लेखी दिलेलं आहे. परत आता हे जे चौबारा भागामध्ये हे कुत्र्यांचा सुळसुळाट जेवढा वाढला आहे ह्या बाबतीमध्ये तातडीनं 48 तासाच्या आत सीओ साहेबांनी जर निर्णय दिला तर ठीक, नाहीतर परवा दिवशी आम्ही आमच्या मराठवाड्यातून किंवा लातूर जिल्ह्यातले आमचे माहिती अधिकाऱ्याचे जे कार्यकर्ते आहेत ते सीओ साहेबाच्या दालनात बसून त्यांच्याकडनं सक्तीनं आणि ताबडतोब कार्यवाही करण्याबाबतचं त्यांना आम्ही विनंती करणार आहोत. धन्यवाद.
उदगीर शहरामध्ये मुकाट कुत्र्यांचा भरपूर दहशत आहे, त्या उदगीर शहरामध्ये तुमचं काय बोलणं आहे नगर परिषदला?
हां, माझा परिचय आधी देतो, नंतर कुत्र्याचं सांगतो.
हां, बोला परिषद.
मी उदगीरचा राहणार आहे, राजकुमार चंद्रशेखर अमरसिंह गल्लीमध्ये. कुत्र्याचा लय सुळसुळाट झाला आहे हो, त्याचा काहीतरी बंदोबस्त करा असं विनंती आहे शासनाला.
म्हणजे भरपूर दहशत वाढली का त्यांची उदगीर शहर?
अहो, हम घर को जाना तो हमको डर लग रहा है, बच्चे को ले जाना आना जाना करना पड़ता ही, लय त्रास झाला हो, विनंती आहे.
उदगीर शहरामध्ये मुकाट कुत्र्यांचं तुमचं काय बोलणं आहे त्याच्याबद्दल?
उदगीर शहरामध्ये जवळपास भयंकर मोकाट कुत्रे झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास 70 ते 80% रोगिले झालेले आहेत. पिसाळलेले, कुणाला रोग झालेलं, कुणाला खरूज झालेलं, कुणाला काही झालेलं, असे बरेच जवळपास 70% कुत्रे रोगिले झालेले आहेत. आणि ते कुत्रे काय करतात, डायरेक्ट लेकरं बघत नाहीत, माणसं बघत नाहीत, हळूच पाठीमागून येतात, कचकन पायाला धरतात. माणूस आपापल्या नादामध्ये चालत जात असतो, हळूच मागून येतात, कचकन पायाला धरतात. एक एक जण तर तोंडावरच अंगावर येतात. माणसं बघत नाहीत, बाई बघत नाहीत, लेकरं बघत नाहीत, ते कुणालाही चावतात. असे ते पिसाळून गेलेत 70% कुत्रे. तर त्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा. माझ्या मते तर त्यांना मारूनच टाकावं. आता सरकारनं कायदा काढलाय की मारू नका, मारू नका, तर काय करावं, इलाज काय? मग असं जर रोज एक 5-50 ॲडमिट होऊ लागले दवाखान्यामध्ये, काय करावं?
सरकारनं याचा विचार करावा पूर्णपणे. मला असं वाटतं की सगळे कुत्रे एकतर जमा करावं आणि उदगीर शहराच्या बाहेर कुठेही असं त्यांच्यासाठी एक वसतिगृह बांधून द्यावं, सगळे कुत्रे तिथे घालून टाकावं आणि त्यांची खायची व्यवस्था सुद्धा सरकारनं उचलावं. जर मारायचा कायदा जर होत नसेल तर अशी व्यवस्था उचलावी. त्याच्यामुळे लोकांचे प्राण तर वाचतील, कुणी ॲडमिट होणार नाही.
आपलं नाव?
दीपक वडगावकर.
शहर?
उदगीर.
उदगीर शहर में जो मुकाट कुत्ते हैं, जो लोगों को दहशत हो गई है, तो आपको क्या होगा?
हाँ, क्या तकलीफ है, सब कुछ तकलीफ है कुत्तों से। हर एक को बाहर निकलने दे रहे नहीं, छोटे बच्चों को तो असल लिड़ा रहे। चार चार कुत्ते मिलको उनके घर पे, वो छोटा सर का बच्चा बाहर बैठे, उसको चार कुत्ते मिलको हमला करे। बेटा चुप खेल रहा बच्चा दरवाजे में। अब वो ये तो कि बाजू में एक आदमी मेरा तो कोई सगा, वो बेचारा अंदर जा रहा रात में 9:30 बजे, उसको पिंडरी फोड़े। हाँ, अब ये कल बच्चे का तो पूरा मुंह बुकना करें। ये हमारे बच्चे स्कूल को जाने, गली में निकलने को डर रहे, बिचक रहे, औरतें चुप भी जा रहे तो उनको पीछे से हमला कर रहे। बड़ों को भी नहीं छोड़े, छोटों को भी नहीं छोड़े। ये तुम बहुत भारी काम कर रहे बेटा, कुत्तों के बारे में कुछ भी सोचो, सबको तकलीफ है, हम सब परेशान हैं।
आपको नगर परिषद को क्या बोलना है?
अब क्या बोलना, उन्होंने कुछ तो भी फैसला लेना कि ये सब लोगों को फिक्र है, हैबत है, मुश्किल में है। छोटे छोटे बच्चे तो क्या, औरतें ये को इनकी बीवी वहाँ से वो पकाव को आ रहे हैं, उन्होंने रास्ते से चुबा रही, तो औरत है वो, उसका पीछा करे, इतना भागते हैं ना, यहाँ बैठ गए सब औरतों में, मेरे को बचाओ कुत्ते आ रहे हैं बोल को, बड़ों को भी छोड़ दे, छोड़े नहीं वो कुत्ते। हाँ, तो बहुत तकलीफ दी बेटा कुत्ते आपसे नहीं। हाँ, सब कुछ तकलीफ है गली में, मेरे कुछ नहीं है। देखो वो वहाँ से तो वो गली तक कुत्ते, और देखो चुप भी पीछे चुप भी जा रहे हैं तो ना पीछे पीछे आ रहे। अब कितनों को जख्मी कर रहे हैं और कितनों को कट कर रहे हैं, तुम इतना सोच को फैसला लियो।
ते उदगीरचे नागरिक, उदगीर शहराचे मुख्य कार्यकारी अधिकारी दुर्लक्ष असल्यामुळे नागरिकांना खूपच त्रास होतो आणि मुकाट कुत्र्यांचं दहशत वाढले आहे. मी मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.